हा नमस्ते साहेब नमस्ते नमस्ते आकाश नाव आहे तुमचं हो हो आकाश नाव आहे साहेब आकाश जाधव तुम्ही कुठले आहात मी झांजवडचा आहे साहेब महाबळेश्वर तालुक्यातला झांजवड जाधव हा झांजवड हो हो मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे परिस्थिती आता अशी आहे की तुम्ही नेमके आता कुठे आहात यमनोत्री धाम म्हणून आहे यमनोत्री धाम हो हो यमनोत्री धामच्या इथं आहे हो जानकी चट्टी म्हणून गाव त्या गावात आहोत जानकी चट्टी होट्टी oh. जान हा आणि मग तिथं आता काय आता, आता काय परिस्थिती आहे सध्या परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार लँडस्लाइड झाले हा लँडस्लाइड झाले अच्छा हो oh. तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना हा सेफ जागेवर आहोत आम्ही <laughs> सेफ जागेला आहेत ना हो हो सेफ जागेवर आहोत अच्छा हो ओके okay, मग ते आता ठीक आहे आम्ही तिकडे थीक, आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची शासना शासनाचे आहेत म्हणजे इथले पोलीसच आहेत स्थानिक पोलीस फक्त स्थानिक पोलीस आहेत हो हो तिकडच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू हो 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 बिलकुल काळजी करू नका हो हो चालतंय साहेब आणि काही अडचण आली याच्यावर फोन करता हो हो नक्की साहेब नक्की साहेब ओके ओके साहेब बाय